नवी मुंबईमध्ये मित्रांच्या मस्तीमध्ये एकाचा जीव गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नवी मुंबईतल्या तुर्भे MIDC विभागात असलेल्या स्टोन क्वारीच्या पाण्यात पोहायला गेलेल्या 5 मित्रांपैकी एकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची ही दुर्दैवी घटना समोर आली आहे. 10 तारखेला ही घटना उघड झाली. बेवारस मृतदेह सापडल्यानं पोलिसांनी सुरुवातीला आकस्मिक मृत्यू अशी या घटनेची नोंद केली. मात्र नातेवाईकांच्या तक्रारीनंतर या मृतदेहाची ओळख पटली. CCTV कॅमेरे तपासल्यानंतर पोलिसांच्या लक्षात हा सगळा प्रकार आला, ज्यानुसार 5 मित्र एकत्र पोहायला गेले. मात्र घडलेल्या घटनेनंतर केवळ चौघेच परतताना CCTVत दिसून आले. यानंतर पोलिसांनी संबंधित मुलांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्यावर दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. पाण्यात पोहत असताना एकानं त्या मुलाचा पाय खेचला, ज्यामुळे त्याला पोहता आलं नाही आणि त्यातच बुडून त्याचा मृत्यू झाला. बुडणाऱ्या या मुलाचं वय अवघं 17 वर्ष होतं. तुर्भे पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. मृत मुलगा हा अवघ्या 17 वर्षांचा होता, तर दोन्ही आरोपी अल्पवयीन असल्यानं त्यांची रवानगी भिवंडी इथल्या बालसुधार गृहात करण्यात आली आहे. पोलीस पुढचा तपास करतायत.
त्यानंतर सदर मुलाची ओळख पटल्यानंतर आम्ही अशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला की तो मुलगा जो आहे तो त्या ठिकाणी कशा पद्धतीने गेला, त्याच्यासोबत कोण गेलं, त्याच्याबरोबर काही घातपात झाला आहे का, या संदर्भात आम्ही तपास सुरू केला. तपास सुरू करत असताना घटनास्थळाकडे जाणारे जे काही CCTV कॅमेरे आहेत ते कॅमेरे आम्ही चेक केले असता त्यामध्ये असं दिसून आलं की 9 जून 2024 रोजी दुपारच्या सुमारास मयत मुलगा आणि त्याच्याबरोबरचे अजून 4 जण असे एकूण 5 जण हे घटनास्थळाच्या दिशेने जात असताना दिसले. परंतु सुमारे 2 ते 3 तासानंतर पुन्हा ते परत येताना त्यापैकी 4च इसम फक्त परत मुलं आलेले दिसले, 4च. पाचवा जो मुलगा जो आहे तो दिसून आला नाही आणि तो मुलगा जो आहे तो आमच्या ह्या गुन्ह्यामधला मयत मुलगा असल्याचे स्पष्ट झाले. म्हणून ती मुलं कोण आहेत त्या मुलांचा आम्ही आमच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीने शोध घेतला, त्या मुलांना आम्ही ताब्यात घेतलं. त्यामध्ये अशी हकीकत कळून आली की चारही मुलं जे आहेत हे त्या मयतासोबत पाण्यामध्ये पोहण्यासाठी गेले होते. तिथे गेल्यानंतर मस्तीमध्ये एकाने त्या मुलाचा पोहत असताना पाण्यामध्ये पाय खेचला खाली आणि त्या खेचल्यानंतर त्याला माहिती आहे की बाबा एखाद्याचा पाय खेचल्यानंतर त्याला पोहता येणार नाही, त्याला असं जाणीव असताना देखील त्याला पाय खेचला, त्यामुळे तो पाण्यामध्ये बुडाला. बुडाल्यानंतर त्याचा त्यांनी वाट पाहिली की बाहेर येतोय का नाही, म्हणून तो काय बाहेर काय आला नाही. शेवटी त्यांनी त्या ठिकाणाहून जाताना मयत मुलाचा शर्ट, त्याची पॅन्ट आणि त्याचा मोबाईल हा देखील सोबत घेतला आणि तीच मुद्दा आम्ही लक्षात आल्यानंतर त्यांना त्याच्यावरती चौकशी केली असता त्यातले जे 1-2 जण जे आहेत त्या दोघांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. त्या कबुली दिल्यानंतर दोन्ही मुलं जे आहेत विधी संघर्षग्रस्त बालक असल्यामुळे त्यांच्यावरती आम्ही योग्य ते प्रचलित कायद्यान्वये कारवाई केलेली आहे. दोन्ही मुलांना भिवंडी बालसुधारगृह या ठिकाणी त्यांची रवानगी करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हा सुरू आहे.